पहिली शॉर्ट फिल्म ज्यावेळेला केली त्यावेळेला 16 वर्षांचा होतो, 1200 रुपये बजेट होतं. तिथंपासून ते जवळपास काही कोटींचा सिनेमा करण्यापर्यंतचा प्रवास मला तुमच्यासोबत उलगडायचा. नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, त्याच्यातल्या अडचणी, त्याच्यातल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज या 4 फिल्म्स केल्यानंतर मी शेअर करायला खूप उत्सुक आहे. तुमच्यासारख्याच विचार करणारी, तुमच्यासारख्याच अडचणींमधून जाणारी अनेक माणसं, अनेक नवे फिल्म मेकर्स या लॅबच्या निमित्तानं तुम्हाला भेटतील. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अभिजित सावंत, कणकवली, सिंधुदुर्ग. मराठा आरक्षण या संदर्भामध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणात प्रश्न अत्यंत जोरजोरात चिघळताना दिसत आहे. प्रत्येक समाज, प्रत्येक व्यक्तीची आणि त्या प्रत्येक व्यक्तीच्या संघटनांची वेगवेगळी मतं आहेत. मराठा या आरक्षणासाठी सध्या जरांगे पाटील यांनी कुणबी सरसकट आरक्षण देण्यात यावे अशी जी मागणी केलेली आहे, त्या मागणीवर आम्ही आज 7 जानेवारी 2024 रोजी कणकवलीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोकण विभागाची क्षत्रिय मराठा समाजाची बैठक आयोजित केलेली आहे. जरांगे पाटील यांनी जी भूमिका मराठा समाजासाठी सुरुवातीला घेतलेली होती त्या भूमिकेशी आम्ही सहमत होतो, पण अचानक त्यांनी 3 नोव्हेंबरच्या दरम्यान सरकारला असं निवेदनं दिली की आम्हाला सरसकट मराठ्यांना कुणबी आरक्षण देण्यात यावे. ह्या विषयावर जेव्हा आमची चर्चा झाली आमच्या कोकण विभागाच्या मंडळाची, तेव्हा आमच्या लक्षात आलं की आम्हाला सरसकट कुणबीच्या नोंदी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाही, संपूर्ण महाराष्ट्रात सापडणार नाहीत. मग उर्वरित मराठा समाजाने काय करायचं? जर कुणबीत जर नोंदी सापडत नसतील, आमच्या वडिलोपार्जित ह्या कुणबींच्या नोंदी नसतील, आमचे वडील हिंदू वडिलोपार्जित जर नोंदी ह्या हिंदू मराठा या जातीच्याच असतील, तर उर्वरित समाजापुढे असा प्रश्न आहे की आपण आरक्षणापासून वंचित राहू का? हा जो मोठा प्रश्न निर्माण झालेला होता त्या प्रश्नाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी सरकारला ह्या गोष्टीचा सखोल विचार करण्यासाठी आम्ही कोकण विभागातर्फे सिंधुदुर्गमध्ये आज कणकवली या ठिकाणी आम्ही ही बैठक आयोजित केली आहे. आणि या बैठकीला पत्रकार परिषदेमार्फत आमचे कोकण विभागातील सर्व जिल्ह्यातील आणि सर्व तालुक्यातील प्रतिनिधी म्हणून इथे सर्व उपस्थित आहेत आणि सरकारकडे आम्ही आमचे प्रश्न मांडून आमच्या मराठा समाजाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. मराठ्यांना आरक्षण दिले हा कोर्टात ज्यावेळी विषय सुप्रीम कोर्टात गेलेला होता त्यावेळी टिकला नव्हता, कारण त्यामध्ये काही त्रुटी राहिलेल्या होत्या. त्या त्रुटी आता सरकारने महाराष्ट्र सरकारने दूर करण्यात यावा. त्याच्यामध्ये असं सरकारने मराठ्यांचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी मराठा समाज हा आर्थिक बाबतीत, शैक्षणिक बाबतीत आणि नोकरीविषयक ह्या बाबतीमध्ये मराठा समाजाचं पूर्णपणे मागासलेपण सिद्ध करण्यासाठी मराठा समाजाचे आणि खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण करण्यात यावे, जेणेकरून मराठा समाजामध्ये आर्थिक बाबींचा जो प्रश्न भेडसावता आहे, मराठ्यांची गरिबी वाढत चाललेली आहे, नोकरी नाही, धंदा नाही आणि ह्या ह्याच्यामध्ये मराठा समाजाने आयुष्य जगताना आज जो प्रसंग त्यांच्यावरती येत आहेत त्या प्रसंगांना तोंड देण्यासाठी मराठा समाजाला आरक्षण मिळावे. मराठा समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना जर शैक्षणिकमध्ये आरक्षण मिळत नसेल तर मराठा समाजातील व्यक्तींनी भरमसाठ फी भरून शिक्षण घेणं आताच्या परिस्थितीमध्ये कठीण झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मराठ्यांच्या मुलांनाच जर शिक्षण मिळत नसेल तर पुढे नोकरीविषयक पण प्रश्न निर्माण होतात. त्याचबरोबर सध्याची महाराष्ट्रामध्ये जी नोकर भरती चालू होते त्या नोकर भरतीमध्ये सुद्धा आमच्या मराठा जातीला आरक्षणामुळे इतका मोठा जोरदार फटका बसत आहे की त्यामध्ये 90-95% मार्क्स असूनसुद्धा मराठा समाजातील विद्यार्थ्यांना नोकर भरतीमध्ये मोठ्या पदावरचे स्थान मिळत नाही आहे. आणि त्यामुळे नोकर भरतीमध्ये जर नोकर भरतीमध्ये जर हे पद मिळत नसेल तर मराठा समाजाला आरक्षणामुळे, बाकीच्या जातींच्या आरक्षणामुळे भरपूर मोठा हानी होत आहे. आणि या गोष्टीसाठी मराठा समाजाला आरक्षण देणे आणि मराठा समाजाचे आरक्षण टिकवणे ही पूर्णतः सरकारची जबाबदारी आहे. सरकारने यासाठी उच्च वकील वर्ग यांच्यामार्फत मराठा समाजाचे मागासलेपण हे सिद्ध करण्यासाठी मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण करून, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वेक्षण करून त्याचा रिपोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये जे आरक्षण आता क्युरेटिव्ह पिटिशन जे चाललेलं आहे त्यावेळी अहवाल सादर करावा, जेणेकरून सुप्रीम कोर्ट पण ह्या विषयावरती हा विषय सखोल त्याच्यावरती हे करून सुप्रीम कोर्टामध्ये मराठ्यांचं आरक्षण टिकलं पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण हे स्वतंत्र मराठा म्हणून स्वतंत्र मराठा विशेष मागास प्रवर्ग हे जे 2014मध्ये जे राणे समितीने दिलेलं होतं तेच आरक्षणामध्ये त्रुटी ज्या काही आहेत त्या दूर करून मराठ्यांना स्वतंत्र मराठा म्हणून ESBC economical आणि सोशली बॅकवर्ड क्लास असं विशेष मागास प्रवर्ग म्हणून मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे. यासाठी आम्ही ही कोकणातील कोकण विभागीय मंडळामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील बहुतेक तालुक्यांमधून इथे प्रत्येक तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून इथे उपस्थित राहिलेले आहेत. आणि या पत्रकार परिषदेमार्फत आम्ही सरकारला एवढंच सांगतोय की सरसकट मराठ्यांना कुणबी हे जे प्रमाणपत्राचा जो काय फायदा होणार नाही आहे, तर आम्हाला सरसकट मराठ्यांना विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातून आम्हाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे, ही आमची कोकण विभागामार्फत आमची मागणी आहे. हिंदू मराठा या जातीला कुणबी सर्टिफिकेटचा जर प्रमाणपत्र घेऊन जर फायदा होणार नसेल तर मराठा समाजाला कुणबी सरसकट प्रमाणपत्र न देता मराठा समाजाला विशेष मागास प्रवर्ग म्हणून आरक्षण देण्यात यावे. कारण जेव्हा मराठा समाजातील व्यक्ती मराठा समाजातील पुरुष हे एखाद्या अन्य जातीतील स्त्रीशी जेव्हा लग्न करतो तरी त्या स्त्रीची जात बदलली जात नाही, तिची जात ही तिच्या वडिलांकडून आलेली असते आणि ती जात जर संविधानानुसार बदलता येत नसेल तर मग संपूर्ण मराठा समाजाचं सरसकट कुणबी प्रमाणपत्र कशी देण्यात येतील? तसेच त्या स्त्रीची जात न बदलल्यामुळे त्या स्त्रीला समाजामध्ये वावरत असताना राजकीय आरक्षणाचा फायदा, जरी ती मराठा पुरुष व्यक्तीची जरी ती बायको म्हणून वावरत असली तरी तिला इतर जातीच्या आरक्षणाचे फायदे तिला मिळत असतात. त्यामुळे जातीचं हे समीकरण आहे ते जाता जात नाही तिला जात म्हणतात आणि जाता जात नाही तिला जात म्हणतात, म्हणून मराठ्यांची ही हिंदू मराठा ही जात कशी बदलता येईल आणि जातीचा जर विचार करता जातीला संविधानानुसार बदलता येत नाही असा जो विचार आहे त्या विचार तो पण सरकारने ह्या गोष्टीचा पण विचार केला पाहिजे की मराठ्यांची जात न बदलताना मराठा समाजाला विशेष मागास प्रवर्ग म्हणून स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.